लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 98814 73753.
जिल्हा परिषद अहमदनगर यांच्या मिशन आपुलकी या नाविन्यपूर्ण उपक्रमाअंतर्गत PRM soft solution private limited कंपनीचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या आर्थिक सहकार्यानं जिल्हा परिषद निमगाव येथील विद्यालयाला 3.5 कोटी रुपयांच्या नवीन खोल्या दिल्या गेल्या. त्याचं भूमिपूजन पद्मश्री पोपटराव पवार, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर, PRM soft solution कंपनीचे मुख्य कार्यकारी अधिकारी राजेंद्र शिंदे यांसह मान्यवरांच्या उपस्थितीत झालं. या ठिकाणी 3.5 कोटी रुपये खर्चून भव्य अशी सर्व सुविधा असलेली जिल्हा परिषद शाळेची अद्ययावत इमारत उभी राहणार आहे. संस्कार हे शाळेच्या शिक्षकांच्या छडीतून उभे राहतात. दुर्दैवानं सरकारनं छडी काढून घेतली. शाळेमध्ये मार खाल्ल्याशिवाय भविष्य निर्माण होत नाही. मार हा आईवडिलांचा नाही तर शिक्षकांचा खावा लागतो. शिक्षकांकडून मुलांना मार द्यायचा असेल तर गावातील ग्रामस्थांची ती जबाबदारी आहे, असंही पद्मश्री पोपटराव पवार यांनी म्हटलंय.
पण दुर्दैवाने छेडी काढून घेतली सरकारने. कारण आपण स्टेजवरचे सगळे माणसं, आपण सगळे स्टेजवरचे निरगुड्याची फोकी खाऊन आलेलो आहे. त्यावेळी पट्टी नसायची गुळगुळीत, निरगुड्याची काठी आणरे चुकला, पण त्या मुलाची हिंमत कधी घरी जाऊन रडत जायची नव्हती, आई वडिलांना सांगायची. आणि गेला चुकून तर आई वडील म्हणायचे, गुरुजी सोडू नका, आणखी ठोकून काढा त्याला. कारण शाळेमध्ये मार खाल्ल्याशिवाय भविष्य निर्माण होत नाही, लक्षात ठेवा. आणि मार हा आई वडिलांचा चालत नाही, मार हा शिक्षकांचाच खावा लागतो. आणि म्हणून शिक्षकांकडून मुलांना मार द्यायचा असेल तर गावाच्या ग्रामस्थांची जबाबदारी आहे. नाहीतर ग्रामपंचायतीचे वाद शाळेमध्ये आले का मग शिक्षकांना मर्यादा येते. मग शिक्षक म्हणतात, अरे नको बा, जाऊ दे, जसं होईल 11 ते 5 तेवढंच करू.
आणि शेवटचा विषय सांगतो आणि थांबतो. साहेब, शाळेची गुणवत्ता वाढते, खूप चांगली गुणवत्ता वाढतात, शिक्षक मोठं योगदान देतात आणि शिक्षकांची बदली झाली की मग पुन्हा नव्याने त्या शाळेत कोणी शिक्षक जा घेत नाही. आता आमच्याकडे मध्ये तर 8-10 वर्ष मुख्याध्यापक नव्हते, आता मिळाले. त्यात तुमच्या दळवी साहेब आमचेच विद्यार्थी, आमचे शिक्षक होते हिवरे बाजारला.
आम्ही आवाहन अनेक ठिकाणी करत असतो, आम्हाला त्याला काही ठिकाणी यश येते, काही ठिकाणी यश येत नाही. आजपर्यंत जसा उल्लेख झाला की 25 कोटी रुपये साधारणतः जिल्हा परिषदच्या शाळांना वेगवेगळ्या माध्यमातून मिळालेले आहेत, पण ही आजपर्यंतची एकत्र मिळालेली सर्वात मोठी जी भेट आहे ती ही राजेंद्र शिंदेजी यांच्या रूपाने आम्हाला जिल्हा परिषदला मिळालेली आहे. आणि हे खऱ्या अर्थाने ही मी तर एक जिल्हा परिषदेचा CEO म्हणून या ठिकाणी उभं राहून आपले आभार मानतोय, पण आज ही जी मुलं लहान बसलेली आहेत कदाचित यांना याचं महत्त्व तेवढं कळणार नाही की आज ह्या वास्तू जी एवढी त्यांच्या आयुष्यामध्ये मिळत आहे किंवा याच्याने त्यांना आयुष्यात काय बदल होणार आहे कदाचित त्यांना आता कळणार नाही. पण जसं ते पुढे चालतील त्यांना जसं शिक्षणातून त्यांचा फायदा होईल आणि जेव्हा ते मागे वळून बघतील तेव्हा राजेंद्रजी मला असा अभिमानाने सांगू इच्छितो तुम्ही त्यांना वाटेल की बाबा आपल्या गावामध्ये कोणीतरी एक असं चांगलं काम केलं की ज्याचा फायदा आम्हाला झाला आणि त्यांच्या मनामध्ये सुद्धा ती भावना रुजेल की आपल्याला सुद्धा असं काहीतरी मोठं बनायचं आहे आणि आपल्या गावासाठी, आपल्या समाजासाठी आणि आपल्या देशासाठी काहीतरी आपल्याला मोठं काम करायचं आहे. ही सुद्धा मिशन आपुलकीची एक खूप मोठी उपलब्धी आहे असं मी समजतो. म्हणजे ह्या इमारती ह्या किंवा हे कॉम्प्युटर लॅब्स ह्या तर उभ्या राहतीलच, पण आपण आपल्या पुढच्या पिढीमध्ये ही भावना सुद्धा रुजवतोय की आपण जे काही बनतो ते आपल्या समाजामुळे बनतो. त्यामुळं पुढे चालून समाजाला विसरता कामा नये आणि आपल्या जे काही छोट्या मोठ्या रूपामध्ये आपल्या समाजाला मदत ही आपण केलीच पाहिजे, हे सुद्धा मी आमच्या बालमित्रांना या ठिकाणी सांगू इच्छितो. या ठिकाणी जे उपस्थित आपले पद्मश्री श्री पोपटराव पवार साहेब आहेत, यांचा कार्य तर पूर्ण भारत देशाला एक प्रकारचा आदर्श असं काम आहे. आम्ही IAS अधिकारी म्हणून मसुरी येथे प्रशिक्षण घेत असताना तिथे सुद्धा जे आमची IAS अधिकाऱ्यांची तुकडी असते, जे आम्हाला शिकवणी मिळते तिथे सुद्धा वर्षानुवर्ष ते तिथे येऊन त्यांचं जे कार्य आहे ते तिथे मार्गदर्शन करत असतात. आणि हिवरे बाजारचं जे मॉडेल आहे ते पूर्ण देशभरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी तिथे काम चालू झालेलं आहे. आताच त्यांनी मला सांगितलं की जिथे आता प्रभू श्रीरामांचं आपलं मंदिर झालेलं आहे, अशा अयोध्यामध्ये सुद्धा तिथे त्यांनी 10 गावं तिथले आजूबाजूचे एक प्रकारे दत्तक घेतलेले आहेत. आणि जे जे हिवरे बाजारमध्ये काम झालेलं आहे मित्रांनो, ते तिथे सुद्धा आता अयोध्येमध्ये होणार आहे. आणि अशा प्रकारचे भूमिपुत्र हे अहमदनगर जिल्ह्याला लाभले, त्याचा खरंच मला अभिमान वाटतो.
आपलं देणं फक्त आपलं घरात नसून तर आपल्या समाजासाठी आपलं देणं असतं. तुम्ही एक ऑब्झर्व करा, आज हा पूर्ण कार्यक्रम नॉन पॉलिटिकल कार्यक्रम आहे. इथं तुम्हाला मंचावरती मला खास करून आपल्या मुलांना दाखवायचं होतं, एक IAS कसे असतात, एक IFS कसे असतात, ॲडव्होकेट पण आहेत, म्हणजे प्रत्येक सेक्टरची व्यक्ती इथे आहे. आणि मला हे म्हणायचं आहे की आपल्या मुलांनी हा आदर्श घ्यायला पाहिजे. प्रत्येक आईबापाला वाटतं की माझ्या घरात माझा मुलगा काहीतरी बनलेला असावा. परिस्थिती तर मी आता त्या गोष्टी सांगतच नाही. परिस्थिती मला पाहून तर तुम्हाला असं वाटत नाही की परिस्थिती खूप चांगलीच असायला पाहिजे. परिस्थिती चांगली बनवता येते, डेडिकेशन तुमचं असलं पाहिजे. कुठल्या सेक्टरला तुम्ही गेला मॅटर करत नाही, आकडे मॅटर नाही करत. एक लक्षात घ्या, रिपोर्ट कार्डचे आकडे मॅटर नाही करत. तुम्ही आता एखाद्या याला विचारलं, म्हणजे माझ्याच इच्छा मुलाला की बाबा तू सांग 8वी 9वीला तुला किती मार्क होते, तू टॉपर जरी असता तरी मार्क मॅटर नाही करत. तुम्ही स्मार्ट आहात का, तुम्ही शिकतात का, ते महत्त्वाचं आहे. मार्क हा मग याचा अर्थ एकाच वर्गात कंटिन्यू बसायचा असा अर्थ नाही होत, पण तुमच्यात स्मार्टनेसपणा आला पाहिजे. आणि ते थोडक्यात 3 इडियटमधला मूवी जर तुम्ही पाहिला असेल, तुम्ही फक्त कॉमेडी पाहिली, पण त्याच्यात खूप शिकण्यासारखं आहे की तुम्ही स्मार्ट बना, स्मार्ट बना, नुसते पडावकू वृत्तीने तुम्ही पुढे जाऊ नका. आणि त्यात एक अजून एक मला याच्यात ॲड करायचं आहे की काही नाही केलं ना आयुष्यात, 2 लाईन चालू ठेवायच्या. एक पहिली गोष्ट आहे ना, मुलांनी हा तर प्रयत्न करायचा की MPSC UPSC परीक्षा देण्याचा 100% प्रयत्न करा. तुम्ही हे विचारत नका घेऊ की आम्ही IAS बनू, IFS बनू, IPS बनू, काही, पण त्याच्यामुळं तुमच्या आयुष्याला जी डिसिप्लिन लागते, जो माणूस घडतो, तो जो 3 वर्ष 2 वर्ष 3 वर्ष अभ्यास करून जो माणूस घडतो तो मला नाही वाटत की तो कधी आयुष्यात वायबल होतो कधी.
या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन बाबासाहेब जगदाळे यांनी केलं. यावेळी अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संभाजी लांगोरे, उपवनसंरक्षक संतोष रास्ते, रमेश कासार, सुवर्णा माने, सरपंच लता फलके, खासेराव शितोळे, गट शिक्षणाधिकारी बाबूराव जाधव, संजय कळमकर, डॉक्टर सुनील गंधे, संजय धामणे, युवराज कारले, अरुण फलके, भरत फलके, साहेबराव बोडखे, अरुण कापसे, अनिल डोंगरे यांची उपस्थिती होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
Rajendra cloth, गेल्या 55 वर्षांची परंपरा. लग्न बसण्यासाठीचे भव्य दालन, शालू, पैठणी तसंच लेटेस्ट फॅशनच्या साड्या, नामांकित कंपन्यांचे दर्जेदार सूटिंग शर्टिंग, नवरदेवाच्या कपड्यांसाठी स्वतंत्र विभाग, ज्यामध्ये ब्लेझर, शेरवानीच्या अनेक व्हरायटीज, नऊवार साड्यांचे अनेक प्रकार, देण्याघेण्याच्या साड्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग, ब्रँडेड जेंट्स, लेडीज आणि चिल्ड्रन्स वेअरसाठी अद्ययावत शोरूम राजेंद्र फॅशन. शिवाय घराच्या सजावटीसाठी फर्निशिंगचा स्वतंत्र विभाग. Rajendra cloth store, main road, Sangamner.